तीन नंबर जवळ आले.
भजेची पार्टी चालू आहे बाई. हे पा,
तीन नंबर.
भजेची पार्टी दाखवतो मी.
लाईट लावा ना.
दिसत नाहीत का भजे? हे पा, दिसते.
दाखवा इकडे द्या ना आता.
भजेची पार्टी चालू. तसं नाही ना हो बाई. हे हो मग लयच मजा आहे बाई आमची.
दिसते का?
काही विचारू नको. मै सोबती वजन काय
कसं म्हणा ना, योगा करू राहिलं म्हणा, तेलकट भजे खाऊ राहिलं.
हे बा, भजे खाणं सुरू. माझ्या सोबतीचं काही वजन कमी नाही होत. काही कमी नाही होत. योगा करणं चालू, माल खाणं चालू.
कमी झालं ना राजकारण, कमी झालं ना.
मजाच मजा.
असं का म्हणतं, कमी झालं ना?
काही कमी नाही होत. माई बाई फक्त नाश्ता करायला येते, व्यायाम करायला नाही येते.
माय बहीण म्हणे नाश्ता करायला खायलाच येतो बाई मी.
हे बा, माई बहीण फक्त नाश्ताच करायला येते.
या जय भीम पाहिजे बाई, मी नाश्ताच
जय भीम तर करू.
हे असा नाश्ता केल्यानं माहित
करतो.
हा.
आहे का, वजन कमी होऊन राहिलं. आम्ही जेवणच नाही करत.
वजन कमी होऊन राहिलं.
रात्री
हो बाई, आज पोलीस
लय वजन कमी होतं.
जेवणच नाही बाई, रात्री जेवणच नाही.
यायच्या घरी अंगणवाडी आहे.
मी रात्री जेवली नाही.
आम्ही 1-1 किलो वजन केलं बाई आता.
आता माय सून म्हणे स्वयंपाक करायला लागते का नाही रात्रीच्या दोन पोळ्या म्हणे सकाळ भज्याची ना.
मी रात्री जेवलीच नाही ना.
आमच्या ज्योतिबाईचं वजन लयच आहे, लयच आणि पायसान 60 किलो.
जेवलीच नाही.
बसा ना तुम्ही.
या हो इकडे.
आता शिलाबाई.
शिलाबाई बोलावणार ये ना वापस पा, मग म्हणशील दिसत नाही ये ना. हे बाय बाई, हे
निंबू आणू असेल तर ह्या.
हा?
अजून काय आलं?
बल्ले चवणे, निंबू आणा, कांदा आणा, काकडी आणा. हा, लयच असाच चालू आहे यायचा.
बाई.
काय करतो?
राग भरलाय शिलाबाई, राग भरलाय.
नाही व, तसं काय रे, दिला काढून.
असं चालू आहे बाई पार्टी आमच्या. सांगा काय वजन कमी होती?
एक मिरची घे गं बाई, एक मिरची घे, कांदा घे.
मार वजन मोजता मग वजन मोजे. हं?
तिकडं साबण तर भरले आहे.
हा, मिरची दे एक.
रसकन्या दिल त्या मिरची.
ना बाबा, काहीच नाही पाहिजे आपल्याला.
कांदे घ्यायचा.
खाता का भजे? लय दूर तुम्ही आमचे, आम्ही अकोल्यात आहो बिचारा. काय कर, अकोल्यात आहो आम्ही. पोलिसी माहिती नात होय काय?
खायला पहिले.
नाही नाही, काही सांगता नाही येत ना.
हो.
खाव गरम गरम.
येईल काय
अजून राग तुमचा.
बाय नंदाई नाही आली अजून.
थंडगार होता चमच्याने.
हे बाय, आमच्या बाया कशा भिडल्या. घ्या फा. माझ्या स्वप्न तिने लयच खास भिडते.
भजा दाखवा ना बाई.
लयच भज. हे बाय, भजे खाणं चालू केले. हे बाय, हा जय भीम कर म्हणत ही नाही करत म्हणते जय भीम.
जय भीम खा भजे.
हा, अशी ह्याकडे त्याकडे तोंड करते. सांग, कोणी म्हणेन का येईल काय धम्माचं ज्ञान नाही म्हणून. जय भीम म्हटलं तिच्या जीवावर. ये का पिल्लू, ये ये बा, ये ना.
जय भीम म्हटलं ना. आली का नाच सुनून भजाची?
आली ना.
मावस
अशी चालू आहे भज्याची पार्टी. ते नाही तर आता 10-12 माणसं आणू का?
यायले घे ना पोराले.
अरे बा.
11 11 वाजे होणार नाही का तुमचं? आल्या का तुम्ही घरी?
आहे भज्याचं.
मग 11 वाजता या ना.
राहू दे ना.
काय म्हणता तुम्ही? म्हणता जिम्मेवारी आम्ही लागली, मग येतो म्हणजे
काय म्हणतो?
11 वाजे लोक होत नाही का तुमचं?
मिरची आहे खाय.
11 वाजे लोक होत नाही का?
ये वसू मुंबई इकडे.
या
11 वाजे.
इकडे.
हो, ये जमते.
बसा तुझ्या बाई, घ्या ना.
तिचं बुवा आता हात उभं राहिलं.
हा,
हे घर मालकात बाई, यांच्याकडून पार्टी आहे. जय भीम करा.
जय भीम.
जय भीम शिरसाट मॅडम, जय भीम.
हे त्यांच्या फ्रेंड आहेत हे बा. घ्या तू कर.
बसा ना.
का हो, लिंबू नाही का?
आहेत ना लिंबू?
काच्यात मध्ये दिसून राहिले.
आम्हाला दिसले ना, आम्ही सरळ झाडी घेतली.
हे आली का हो?
आले का? हो हो घेत.
बघा, कढईत भजे काढणं चालू आता. आमच्या सुमनबाई भजे करू राहिले.
हे नाही पाहिलं मिक्सर नाही, हे फ्रीज नाही पाहिलं नाही.
पा
बाहेर आलं ना.
पा, भजे काढू राहिले आमच्या सुमनबाई. आमच्या सोबतीन लय म्हणजे बहिणी बहिणीच येतो ना आम्ही, त्याच्यानं आम्ही करू लागतो बाई एकमेकीला.
हम्म हम्म.
सुनाच्या कुटीना लागतो.
त्या बाईला सांगता बाबा, त्या बाई म्हणे कांदे चीर, मिरच्या चीर.
मी आली पाहिजे निंबू चिरणार बाई, नाही तर मग गमत का.
नाही ना, टेस्ट बरोबर झाली ना?
मस्त.
काही कमी नाही ना जास्त? हे स्वतःमध्ये असंच पाहिजे का हात?
काहीच नाही, काहीच नाही. हे बा, भजेची पार्टी आहे तेव्हा भजे चालू दिसते.
पाहू दे, पाहू दे मला.
पाय ना या तुम्ही खा ना बाई. सुमन, काहीच नाही येत मेलं तर संग घ्यायची ते.
हा, आता कशी बोलली बाई?
आ काहीच नाही येत,
आता सही,
हा?
काहीच नाही.
आता
आता सही बात.
माडी बांध, घोळ बांध, सारं घर भांडे न हे पा बाईचं घर पा,
कायच कायच नाही.
माई बहीण ते
भांडे पा घरात, म्हणजे पोरीच भांडे आहेत म्हणा.
पण आपला काहीच फायदा नाही.
हे बाई माई सून आहे इकडे खास.
या. ये बाई.
पा पाय, काहीच येत नाही सोबत म्हणतात.
तेवढं सोबत येते.
हो, तेवढं सोबत येते.
तू ये.
काय असा घाणा काढताना काढ.
ये ग.
इकून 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 रस्ता नाही बाई, आम्ही आलो पाय नाही याच्यात.
अहो, लिंबू दिलं काय बा?
सगळेच दे घेतलं ना तुम्हाला.
लिंबू दिलं काय?
सोबत येतं हे का हो, मी आली.
हे का
लिंबू दिलं काय बा?
लिंबू दे.
दिलं ना बाई, टाकून दिलं ना बा. इकडून आल्या का?
आम्ही इकडंच पाहू राहिलो.
मला काय तरी दोन तीन द्या, मी भजीच नसतो खात.
आता बाया शाळेला इकडे इकडे बसतो का?
असं खाना बाई हो.
बसा ना.
चिलाबाई म्हणतात भजे नसतो खात. सांग काय करा आता, भजे नसतो खात म्हणते. हा
हे नंदाला हे घ्या. नंदा.
एक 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 आमच्या तुम्हाला.
काही नाही भजीच.
तू येते का? अंधारात दिसू राहिला काय? लय भीड मै सोबतीन पाहिना. एक प्लेट केली खाला.
येऊन जाऊ सब तिकडं आलो होतो.
ज्योती बारीक बारीक खाते म्हणा.
हे काय मिरची पाहिजे का तिखट लागली?
हा वजन करतं का? वजन केल्यावर अधिक करू व्हिडिओ आम्ही. हा जे भजे खातो पण ना आता हे माई होय ना प्लेट.
कांदा द्यावा.
हो, आता भजे खातो आम्ही. तुम्ही लय दूर आहे, बोला आलो असतो तुम्हाला.
ये हो, ये ये ना.
ठीक आहे, जय भीम.